नमस्कार मित्रांनो, divyang Tv Marathi वर आपलं पुनश्च स्वागत. आता पाहणार आहोत सोलापूर महानगरपालिकेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना कार्यालयीन वेळेमध्ये सवलतीचा शासन निर्णय. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे चॅनल divyang Tv Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. आणि हा शासन निर्णयची माहिती येण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग या शासन निर्णयाची माहिती घेऊ. सोलापूर महानगरपालिका संदर्भ शासन निर्णय दिनांक सोळा जुलै दोन हजार तेरा, सामान्य प्रशासन विभाग दिनांक नऊ बारा दोन हजार तेरा, जो सोळा जुलै दोन हजार तेवीस हा शासन निर्णय आहे, त्याची लिंक आपल्याला या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर हा शासन निर्णय आपण आता सविस्तर पाहणार आहोत. परिपत्रक विषय: निसमर्थ असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना, पर्सन विथ disabilities म्हणजेच दिव्यांग कर्मचाऱ्यांना कार्यालयीन वेळेमध्ये सवलत देण्याबाबत. उपरोक्त संदर्भांकित विषयास अनुसरून माननीय महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय दिनांक सोळा जुलै दोन हजार तेरा अन्वये शासकीय कार्यालयातील निसमर्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना, पर्सन विथ disabilities, सकाळच्या ऐन गर्दीच्या वेळी कार्यालयात वेळेवर हजर राहणे पुष्कळदा कठीण होत असल्यामुळे सकाळी अर्धा तास उशिरा येण्याची सवलत देण्यात येत आहे, असा निर्णय पारित केलेला आहे. उपरोक्त शासन निर्णयानुसार सोलापूर महानगरपालिकेतील कार्यरत निसमर्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना कार्यालयीन वेळेमध्ये सकाळी अर्धा तास सवलत अर्धा तास उशिरा येण्याची सवलत देण्यात येत आहे. आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर. प्रत सर्व खाते प्रमुखांना व विभागीय कार्यालयाला. तरी या परिपत्रकाचा सर्वांनी लाभ घ्यावा. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल divyang Tv Marathi.